वाशिम शहरात रात्री दोन समुदायात तुंबळ राडा. वाशिम शहरातील पाटणी चौकात झालेल्या किरकोळ वादाने रात्री दहा ते अकरा वाजताच्या दरम्यान हिंसक वळण घेतले. दोन समुदायात तुंबळ राडा झाला. यावेळी दोन्ही समुदायातील लोकांनी एकमेकांवर दगडफेक केली. मात्र काही समाजकंटकांनी हातात तलवारी, काठ्या आणि इतर हत्यारासह हल्ला केला. यामध्ये दहा ते बारा वाहनांची तोडफोड करण्यात आली. दगडफेकीत काही जणांना गंभीर दुखापत सुद्धा झाली. यामुळे वाशिम शहरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. परंतु पोलीस प्रशासनाने परिस्थितीचे गांभीर्य ओळखत कडक बंदोबस्त लावला आणि दोन्ही समुदायातील लोकांना शांततेचे आवाहन केले. याबाबत पवन श्रीकृष्ण इंगोले, राहणार दंडे चौक, वाशिम यांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीत नमूद केले की, मी, माझा भाऊ अभिजित इंगोले आणि वडील श्रीकृष्ण इंगोले जेवण करून घरासमोर फिरत असताना बागवानपुरा येथून साठ ते सत्तर एका विशिष्ट समुदायाचे लोक त्यांच्या हातामध्ये लाठ्या, तलवारी, लोखंडी रॉड घेऊन आले. त्यांनी माझ्यावर दगडफेक केली. मला छातीत दगड लागल्याने मी खाली पडलो असता त्यांनी लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. त्यावेळी गल्लीतील लोक धावत आले आणि त्यांनी मला व माझ्या भावाला त्या लोकांच्या तावडीतून सोडविले. या दरम्यान त्यांनी दुचाकी व चारचाकी वाहनांची तोडफोड केली. अशा आशयाच्या तक्रारीवरून वाशिम पोलिसांनी एका विशिष्ट समुदायातील तीस ते चाळीस जणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. तर दुसऱ्या गटातील मोहम्मद इलियास अब्दुल रजाक, राहणार बागवानपुरा यांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीत नमूद केले की, माझी पाठ दुखत असल्यामुळे औषधी आणण्यासाठी पाटणी चौकात मेडिकलवर गेलो असता काही लोक मेडिकलसमोर हातात शस्त्रे घेऊन आले व आम्हाला मारहाण केली. अशा तक्रारीवरून पाच ते सहा जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. पुढील तपास जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत. याबाबत आयोजित पत्रकार परिषदेत माहिती देताना जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणाले की, काल दुपारी पाटणी चौकात एका व्यक्तीने दुसऱ्याला किरकोळ वादातून मारहाण केली. काही लोकांनी याला वेगळे रूप देण्याचा प्रयत्न केला आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून याला अधिक हवा दिली. या घटनेची संपूर्ण माहिती पोलिसांना होती, त्यामुळे पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. नागरिकांनी शहरात शांतता ठेवून कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन जिल्हा पोलीस प्रशासनामार्फत केले गेले आहे.